नमस्कार, आईच्या रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. खूप छान असं माशाचं कालवण बनवणार आहोत. अगदी झणझणीत माशाचं कालवण, काळा मसाला वाटून तयार केलेलं हे माशाचं कालवण आहे. आणि हे मासे वाम मच्छी घेतलेली आहे ही. असं काळा मसाल्याचं वाटण वाटून केलं की खूप भारी लागते मसाल्याची भाजी. इथे आपण हे मासे 3 पाव घेतलेले आहेत. 3 पाव मासे घेऊन मी इथे बघा मासे बनवण्यासाठी म्हणजे कालवण बनवण्यासाठी आपण इथे मसाला काढून घेतलेला आहे. धणे घेतलेले आहेत मी, धणे, अद्रक, लसूण आणि तेजपान. हा अख्खा गरम मसाला, आणि इथे 3 कांदे घेतलेले आहेत मी, 3 मोठे कांदे. लागणारं साहित्य आपलं हे. आणि ओलं खोबरं घ्या. इथे बघा अख्खा गरम मसाला घेतलेला आहे. हे सर्व साहित्य मी इथं घेतलेलं आहे. मासे धुवून व्यवस्थित आपण हळद मीठ लावून व्यवस्थित असं 1 तासासाठी आपण याला ठेवणार आहोत मॅरिनेट करून. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे तेल मिठात आणि इथं ठेवूया 1 तासासाठी. तोवर आपण मसाला काढून घेऊया. इथे मी कांदे कापून बारीक कांदे कापून इथे बघा तव्यावर मी असे भाजून घेतलेले आहेत. थोडे काळसर करायचे कांदे आणि त्याच्यात तेल टाकून व्यवस्थित असे तळून घ्यायचे कांदे. आणि हा अख्खा गरम मसाला त्याच्यात व्यवस्थित परतून घ्यायचा, तेलात परतवायचा म्हणजे व्यवस्थित आपला हा मसाला तळला जातो. धनेही टाकून घ्यायचे, तेजपान एक मी बाजूला काढून ठेवलं. जेव्हा आपण माशाचं कालवण बनवू तेव्हा मसाल्यात मी ते तेलात फ्राय करून घेणार आहे. इथे व्यवस्थित असं आपण हे मसाला भाजून घेतलेला आहे. तेलात अगदी व्यवस्थित असं परतून घ्यायचं म्हणजे सगळीकडे कसं मसाल्याला तेल वगैरे व्यवस्थित लागलं पाहिजे आणि व्यवस्थित भाजला जातो. इथे मसाला अगदी व्यवस्थित भाजला गेलेला आहे. आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आणि याच्यात ओलं खोबरं घाला. मी खोबरं टाकलेलं नाही आहे कारण मुलांना खोबरं टाकलेलं आवडत नाही, पण तुम्ही आवर्जून खोबरं टाका याच्यात. खोबरं टाकून अजून छान चव येते कालवणला, पण मुलांना आवडत नसल्यामुळे मी त्याच्यात खोबरं टाकलेलं नाही आहे. आल्याचे बारीक तुकडे करून मी ते टाकून घेते.
ठेचून टाकायचं, म्हणजे व्यवस्थित आपले हे अद्रक व्यवस्थित ठेचलं जातं. आणि इथे मी कोथिंबीर घेतलेली आहे. मसाल्यातच कोथिंबीर वगैरे वाटून घ्यायची. मसाला आपला इथं गार झालेला आहे. आता मसाला वाटून घेऊया आपण मिक्सरमधून. मसाला बारीक करून घेतलेला आहे मी इथे. गॅसवर कढई ठेवलेली आहे. कढई गरम झाली, त्याच्यात मी तेल टाकून घेतलेलं आहे आणि दोन तेज पान टाकली. व्यवस्थित असं परतून घ्यायचं. तेलात मसाले आपण व्यवस्थित परतून घ्यायचा. हळद पावडर घालायची, कारण मसाला वाटताना मी हळद पावडर आणि लाल तिखट घेतलं नव्हतं, वरून टाकते मसाल्यामध्ये. व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपण हा मसाला परतून घ्यायचा आहे. थोडं पाणी टाकून अजून मी व्यवस्थित परतून घेणार आहे. आपल्याला जेवढं पाणी हवं असेल, म्हणजे जेवढा रस्सा करायचा असेल त्याप्रमाणे पाणी टाका. चवीनुसार मीठ टाकायचं. इथे व्यवस्थित अशी उकळ आलेली आहे. व्यवस्थित उकळ आली ना म्हणजे 5 मिनटं व्यवस्थित हा रस्सा व्यवस्थित शिजवून घ्यायचा. त्याच्यानंतर इथे मासे सोडायचे आहेत. व्यवस्थित असं आपण हे उकडमध्ये शिजवून घेणार आहोत. अशा पद्धतीने केलेलं हे माशांचं कालवण बाजरीच्या भाकरीसोबत खूप छान लागतं. वरून थोडी कोथिंबीर घालायची. बघून तोंडाला पाणी सुटलं ना. खूप छान असं आपलं हे माशांचं कालवण तयार झालेलं आहे इथे. खूप छान अशी तरीसुद्धा आलेली आहे.
इथे व्यवस्थित असे मासे शिजलेले आहेत आपले. इथे मी गॅस बंद केला. खूप छान अशी आपली माशांचं कालवण तयार झालेलं आहे इथे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की सांगा. बघा माशाचं कालवण, मासे फ्राय, बाजरीच्या भाकरी, भात, कांदा, लिंबू, खूप छान असा बेत होता आजचा. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की.